मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखालील मराठा मोर्चा हा मुंबईच्या वेशीवरती येऊन धडकलेला आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा निर्णायक दिवस मानला जातोय. दरम्यान तोडगा काढला नाही तर Maharashtra च्या राजधानीमध्ये हाहाकार होईल. मुख्यमंत्र्यांनी यामध्ये राज्यामध्ये लक्ष घालावं, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलेली आहे.
तोडगा जर काढला नाही तर Maharashtra च्या राजधानीत मुंबई शहरामध्ये हाहाकार माजेल. अशा प्रकारच्या गर्दीचं वादळ या मुंबई शिरताना मी पाहतो. मुख्यमंत्र्यांनी जाऊन स्वतः जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री 2 दिवस शेतावर काहीतरी उपटत होते, आपण पाहिलं असेल. काय उपटत ते मला माहीत नाही, पण ते चित्र आहे सगळं, तिथे उपटत आहेत. ही उपटापटी थांबवून त्यांनी आता जरांगे पाटील यांच्यामुळे जी परिस्थिती या राज्यात निर्माण झाली आहे, मुंबईत निर्माण होऊ पाहते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.